नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाचवी नवोदयमधील गणिताचा भाग सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 3.1 पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय क्रमांक 3.2. तर मित्रांनो, स्वाध्याय 3.2 खूप सोपा आहे. तर चला करूया आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वाध्याय 3.5 पूर्णपणे स्पष्टीकरणासहित सोडवून दिलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की दिले जाईल. तर चला करूया सुरुवात. बघा, पहिला प्रश्न काय म्हणत आहे, एक संख्या 50हून लहान आहे, 7च्या पटीत आहे, बरोबर 3 अवयवांची आहे, ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, प्रश्न नक्की तुम्ही दोन वेळा वाचत जावा, कारण की प्रश्न पूर्णपणे समजून घेतला तरच तुम्हाला उत्तर काढता येतं. मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय प्रश्न विचारला आहे, एक संख्या 50हून लहान आहे. मग आता आपल्याला संख्या कशी शोधायची, 50हून लहान संख्या शोधायची, बरोबर की नाही? 7च्या पटीत आहे. बघा, त्यांनी परत अजून दुसरी लाईन दिली आहे, 7च्या पटीत आहे, म्हणजे किती सोपं करून उत्तर दिले आहे आपल्याला. उत्तर काढण्यासाठी किती सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे. बघा, 50हून लहान आहे म्हणजे आपल्याला एवढं तरी समजलं की जी संख्या आपण काढणार आहे ती 50पेक्षा लहान आहे. त्यानंतर दुसरं काय सांगितलं आहे, 7च्या पटीत आहे. बघा आता 7च्या पटीत आहे म्हणजे 7च्या पटीत आहे म्हणजे 7 सुद्धा आपल्याला किती असणार आहे, सोपं असणार आहे, बरोबर की नाही? आता किती सोपं आणि साध्या पद्धतीने सांगितले, 50हून लहान, 7च्या पटीत, बरोबर 3 अवयवांची आहे, ती संख्या कोणती? बरोबर 3 अवयवांची आहे ती संख्या कोणती? आता बघा, एक संख्या 50हून लहान सांगितलं, बरोबर, 7च्या पटीत आहे ती पण सांगितलं, बरोबर 3 अवयवांची आहे ती सांगितलं. तर आपल्याला काय आता पर्यायामध्ये आपण बघूया, पर्यायानुसार जाऊया. काय, 50हून लहान, 50हून लहान तर पर्यायामध्ये 1 नंबरमध्ये आहे का? 14 आहे म्हणजे 50हून लहान आहे. बीमध्ये 42 आहे, ती सुद्धा लहान आहे. सीमध्ये 49 आहे, ती सुद्धा 50पेक्षा लहान आहे. आणि 4मध्ये 35 आहे म्हणजे 4 सुद्धा आपलं उत्तर येऊ शकतं. म्हणजे चारही पर्यायापैकी एकही पर्याय आपण कट करू शकत नाही. आता दुसरी लाईन बघूया, 7च्या पटीत आहे. आता बघा मित्रांनो, 7च्या पटीत आहे. आता 7च्या पटीत आहे म्हणजे काय करायचं, परत आपण पर्याय बघू. 7च्या पटीत 14 आहे, बरोबर, 42 आहे, बरोबर, 49 आहे, बरोबर, 35 सुद्धा आहे, म्हणजे बरोबर. आता हे दोन्ही पण आपल्याला <coughs> तर बघा, हे दोन्हीही वाक्य आपल्या पर्यायामध्ये बसतात का, लागू पडतात, पूर्ण पर्यायाला लागू पडतात. ह्या सर्व संख्या काय आहेत, 50हून लहान पण आहेत आणि 7च्या पटीत. आता तिसरे वाक्य बघायचं आपल्याला, बरोबर 3 अवयवांचे आहे, बरोबर 3 अवयवांचे आहे. आता मित्रांनो काय करायचं आपल्याला, पर्यायानुसार अवयव पाडायचे आहेत, पर्यायानुसार अवयव पाडायचे आहेत. प्रथम आपण पर्याय लिहून घेऊया. काय आहेत, 14, 42, 49 आणि 35. तर आपल्याला पहिल्या लाईनमध्ये जसं सांगितलं आहे की 50हून लहान आहे ते तर संख्या माहिती झालं, परंतु 7च्या पटीत आहेत सांगितले. आता आपल्याला काय करायचं आहे, या सर्व संख्येचे अवयव पाडायचे आहेत. आपल्याला काय पाहिजे, बरोबर 3 अवयवांची आहे, म्हणजे 7च्या पटीत संख्या आहे परंतु 7पासून 3 अवयव बनवून ती संख्या बनणार आहे, बरोबर की नाही. आता बघा काय करायचं आपल्याला, 7पासून अवयव पाडू, म्हणजे 7चाच पाडा आपल्याला पाठ पाहिजे. आता किती करायचे, 14, 7 गुणले 2 म्हणजे काय झालं, 7 दोन्ही 14. आता इथे काय सांगितलं आहे, 42, 7 गुणुले कितीने भाग जातो रे, 7 सक्क 42, बरोबर की नाही. परत 49, 7 7 49 आणि 7 गुणुले 5. आता सर्व संख्येला तर दोन दोनच अवयव पडलेत. बघा 14चे 2 अवयव झालेत, 42चे 2 अवयव झालेत, 49चे सुद्धा 2 अवयव झालेत आणि 35चे सुद्धा 2 अवयव झालेत. पण आपल्याला प्रश्न काय विचारला आहे त्यांनी, तिसरं वाक्य काय सांगितलं आहे, बरोबर 3 अवयवांची आहे. बरोबर किती अवयवांची आहे, 3 अवयवांची. आपल्याला तर अवयव किती दिसतात, 2 दिसतात, बरोबर की नाही. आता मग हे 2 अवयव दिसते तर आता संख्या शोधायची कशी, तर पहिला मुद्दा तर आपल्याला समजला, हे सर्व 2 अवयव आहेत, परंतु या 2 अवयवामध्ये अजून कुणाचे अवयव पडतात का हे आपल्याला पाहायचं आहे. बघा आता 7चे पडतात का रे, 2चे पडतात का, नाहीत पडत, म्हणजे 7 गुणले 2, इथे फक्त 2च अवयव पडतात. आता 7 गुणुले 6, 7 गुणुले 6, आता 7चे अवयव पडतात का, नाही, परंतु बघा 7 गुणले 6चे अवयव पडतात मित्रांनो, 2 गुणले 3. आता बघूया 49चे, 49चे अवयव पडतात का, 7चे पडत नाहीत आणि दुसरे पण 7चे पडत नाहीत. आता 35चे बघूया, 7 गुणले 5, 7चे सुद्धा अवयव पडत नाहीत आणि 5चे सुद्धा अवयव पडत नाहीत. तर काय करावं लागेल आता आपल्याला, 7 गुणले 14 गुणले 3. आता बघा आपल्याला काय सांगितले, 3 अवयव सांगितलेत, परंतु ह्या 7 आणि 2चे पण पडत नाहीत, 7 आणि 6चे पडतात, परंतु 7 आणि 7चे सुद्धा पडत नाहीत आणि 7 आणि 5चे सुद्धा पडत नाहीत. म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय येणार आहे मित्रांनो, 7 गुणले 2 गुणले 3, म्हणजे 3 अवयवांची संख्या येणार आहे. म्हणजे कुठली संख्या येणार आहे आपली, 42 संख्या येणार आहे. त्यामुळे आपला पर्याय उत्तर क्रमांक काय असणार आहे, 2 बरोबर असणार आहे. बघा मित्रांनो लक्षात ठेवा, समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये एस करा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? प्रश्न खूप सोपा आहे मित्रांनो, असे प्रश्न पटकन एका सेकंदात तुम्हाला यायला हवेत. आता बघा 37 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो का रे, भाग जातो का? 37 ही संख्या कोणती संख्या आहे? मूळ संख्या आहे आणि मूळ संख्येला फक्त त्याच संख्येने आणि 1ने भाग जातो, म्हणजेच 1 हा विभाजक असणार आहे. आता पर्यायामध्ये 1 दिला आहे, 3 दिला आहे, 7 दिला आहे, 37 दिला आहे. 37नं भाग जातो, पण 37 ही संख्येपेक्षा 1 हा सर्वात लहान विभाजक असल्यामुळे आपला उत्तर क्रमांक काय येणार आहे? 1 हा येणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, एक उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न घेऊया मित्रांनो. सोप्या प्रश्नाला जास्त वेळ वाया घालवत नाही. सोपे प्रश्न तुम्ही एका सेकंदात सोडवू शकता. जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे, जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग डॅश डॅश असेल. आता आपल्याला अशा संख्या शोधायच्या आहेत की 15 बेरीज असणाऱ्या आणि मधली संख्येचा वर्ग किती असणार आहे? 15 आहे, तर मधल्या संख्येचा वर्ग डॅश डॅश असेल. आता बघा क्रमिक संख्या सांगितलेत, बरोबर की नाही? आता पर्यायानुसार आपण जाऊया. पर्याय काय आहेत आपल्याकडं? 16, 25, 36 आणि 49. 36 आणि 49. आता आपल्याला काय करायचं आहे रे मित्रांनो? 16, 25, 36 आणि 49 ह्यामधील मधल्या संख्येचे वर्ग सांगितलेत आपल्याला, पर्यायामधून शोधायचे आहेत. मधल्या संख्येचा वर्ग विचारलेला आहे, त्यामुळे आता मधली संख्या कोणती? आता 16. 16 कशाचा वर्ग आहे रे? 4, म्हणजे 4 ही मधली संख्या येणार, बरोबर की नाही? 25, 25 म्हणजे काय येणार? 5चा वर्ग येणार. 36 किती आहे रे? 6 आहे आणि 49 किती आहे? 7. आता बघा आपल्याला 30पर्यंत वर्ग पाठ असायलाच हवेत, कारण की वर्ग जर पाठ असेल तर तुम्हाला गणित लवकर सुटते, बरोबर का नाही? त्यानंतर दुसरी कुठलं मूळ संख्या, संयुक्त संख्यासुद्धा असायला पाठ असायला हवे. जोड मूळ संख्या, त्रिकोणी संख्या या सर्वांचा व्हिडिओसुद्धा आपल्या व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर बघा आता 4, 5, 6, 7 आता ह्या संख्या झाल्या, पण या संख्यांचं काय करायचं? ही मधल्या संख्या काढल्या आपण. आता यानंतरची एक पाठीमागची आणि एक पुढची संख्या घेऊया. इथे काय आहे? 3, 4 आणि 5. इथे काय घ्यायचं रे? 4, 5 आणि 6. इथे काय? 5, 6 आणि 7. आता इथे 7 आहे म्हटल्यानंतर इथं 7 आहे म्हटल्यानंतर इथे काय येणार? 6, 7 आणि 8. आता ह्या सर्व संख्यांची आपल्याला काय करायचे? 15 बेरीज येते का बघायचे. प्रत्येक संख्येची काय करायची आपल्याला? 15 बेरीज येते का बघायची. आता बघा 3 आणि 4 किती? 7. 7 आणि 5 किती? 12. 4 आणि 5 9. 9 आणि 6 15. 5 आणि 6 11. 11 आणि 7 18. 6 आणि 7 13. 13 आणि 8 किती झाले मित्रांनो? 19 झालं, बरोबर का? 13 आणि 8 किती झालं? सॉरी, 6 6 12 आणि 1 13. 13 आणि 8 किती झालं? 21 झाले मित्रांनो. 13 आणि 8 किती झालं? 21 झालं. समजतंय का?
बघा, मग आता आपल्याला काय सांगितलंय, तीन संख्यांची बेरीज लागोपाठ येणाऱ्या म्हणजे सलग येणाऱ्या तीन संख्यांची बेरीज किती यायला पाहिजे, 15 यायला पाहिजे. आणि ती 15 संख्या जर आली तर मधल्या संख्येचा वर्ग आपल्याला विचारलेला आहे. तर आपली 15 बेरीज कुठे आली रे, 2 नंबरला आले, बरोबर की नाही, 2 नंबरला आले. आणि 4 5 6, मग आपल्याला 5चा वर्ग विचारला आहे, म्हणजे मधल्या संख्येचा वर्ग विचारला आहे. मग मधल्या संख्येचा वर्ग किती असणार आहे, 25 असणार आहे. म्हणजे 25 कुठे आहे रे, किती नंबरच्या पर्यायामध्ये आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये 25 आहे. त्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे, 2 नंबरचा येणार आहे. समजलं का? त्यानंतरचा घेऊया लगेच पुढचा प्रश्न. 1632 ही संख्या दोन संख्येच्या गुणाकाराच्या स्वरूपातल्या. बघा, 1632 ही संख्या दोन संख्येच्या गुणाकाराच्या रूपातल्या, मात्र या दोन्ही संख्येपैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. बघा काय विचारले, 1632 ही संख्या दोन संख्येच्या गुणाकाराच्या रूपात लिहायची आहे. म्हणजे दोन संख्येचा गुणाकार आपल्याला 1632 आला पाहिजे अशी संख्या शोधायची. मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. म्हणजे या दोन संख्यापैकी दुसऱ्या कोणत्या दुसऱ्या संख्येचे म्हणजे एक कुठलीही संख्या असू द्या त्या संख्येचे अवयव पडता कामा नयेत. म्हणजे मग अवयव पडत नसणारी संख्या कोणती असणार आहे मित्रांनो, अवयव पडत नसणारी संख्या ही आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे. ज्या संख्येचे अवयव पडत नाहीत ती संख्या कोणती असते, मूळ संख्या असते, बरोबर की नाही. मग आता आपल्याला मूळ संख्येचा पर्याय शोधायचा आहे, कारण की अशी गणितं तुम्हाला लगेच यायला हवेत, कारण की ह्यासाठी वेळ तुम्ही आता काय करणार, यामध्ये 1632 याचा गुणाकार ह्या दोन्हीचा गुणाकार करणार, या दोन्हीचा गुणाकार करणार, या दोन्हीचा गुणाकार करणार, या दोन्हीचा गुणाकार करणार. तुम्हाला वेळ किती जाणार, वेळ भरपूर जाणार, कारण की हा सोपा गुणाकार नाही, दोन अंकी गुणाकार असल्यामुळे वेळ भरपूर जाणार, तुम्हाला वेळ लागणार. मग तुम्हाला परीक्षेमध्ये वेळ वाचवायचा असेल तर तुम्हाला शॉर्टकट ट्रिक वापरायला पाहिजे, बरोबर की नाही. ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुम्हाला लवकरात लवकर गणित सुटतील. आता बघा इथे लक्षात सांगितलं, दोन्ही संख्येपैकी एका संख्येचे अवयव पडू नाहीत. अवयव कुठल्या संख्येचे पडत नाहीत, मग मूळ संख्येचे अवयव पडत नाहीत. मग मूळ संख्येचे अवयव पडत नाहीत म्हणल्यानंतर आपल्याला पर्यायामध्ये मूळ संख्या शोधायची. पर्यायामध्ये काय करायचं आहे, मूळ संख्या शोधायची. तर ट्रिक वापरा मित्रांनो, वेळ वाया घालवू नका. मग आता 68 आणि 24 यापैकी कोणती मूळ संख्या आहे का, एकच शोधायची आपल्याला, दोन शोधायच्या नाहीत, फक्त एकच मूळ संख्या शोधायची आहे. 68 आणि 24 ह्या समसंख्या असल्यामुळे यामध्ये मूळ संख्या नाही. त्यानंतर बघा 34 आणि 48, 34 आणि 48, 34 आणि 48मध्ये दोन्हीही समसंख्या असल्यामुळे यामध्ये सुद्धा कोणतीही मूळ संख्या नाही. त्यानंतर बघा 17 आणि 96, आता 96 समसंख्या आहे परंतु 17 ही मूळ संख्या आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला वारंवार सांगते, 1 ते 100 पर्यंत असणाऱ्या 25 मूळ संख्या तुमच्या तोंडपाठच असायला हवेत, त्या तुम्ही लक्षात ठेवा. आणि खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ तर महत्त्वाचा आहे पण मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या या सर्व तुमच्या पाठच असायला हवेत, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्या मित्रांनो.
आता त्यानंतर बघा 17 मूळ संख्या आहे, 96 नाही, म्हणजे एक मूळ संख्या आहे, म्हणजे आपला हा पर्याय असू शकतो. हे दोन पर्याय आपण कट केले मित्रांनो, ट्रिकनुसार हे पर्याय कट केले, त्यामध्ये गुणाकार करत बसलो का आपण, वेळ वाया घालवला का? नाही घालवला. त्यानंतर बघा 32 आणि 51, 32 समसंख्या आहे परंतु 51 विषम संख्या आहे, परंतु 51 ही मूळ संख्या नाही, कारण की 17 51ला भाग जातो, म्हणजे मूळ संख्या 51 नाही. 17 ही मूळ संख्या आहे परंतु 17 त्रिक 51 होतं आणि 51 सुद्धा मूळ संख्या नाही. म्हणजे ट्रिकनुसार आपलं उत्तर काय आलं मित्रांनो, 3 नंबरचा आला 17 गुणिले 96. आता आपण गुणाकार करून बघायचा का? जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर गुणाकार करून बघूया. 96 गुणिले 17 करूया. बघा 96 गुणिले 17 म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं का बघूया. आता तुम्हाला 17चा पाडा म्हणण्यापेक्षा मी 7 पाडा म्हणते. 7 सकून किती झाले? 42 झाले. 7 नव्हे 63, 63 4 किती झाले? 65 झाले. अधिक 1 6 6 1 9 9 2 6 5 11 16. उत्तर किती यायला पाहिजे होतं मित्रांनो? 1632, बरोबर की नाही? बघा उत्तर काय आलं? 1632. म्हणजे आपण काढलेला पर्याय काय असणार आहे? बरोबर असणार आहे. 17 गुणिले 96 म्हणजे 1632, बरोबर की नाही? किती सोप्या ट्रिक्स आणि एका सेकंदात उत्तर कट समजले आपल्याला. काहीतरी केलं का आपण, फक्त मूळ संख्येवर आधारित आपण प्रश्न सोडवलेला आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. 110 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? बघा 110 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर काय करावं लागेल? 110 या संख्येचे एकूण विभाजक काढावे लागतील आपल्याला. हीच संख्या त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या, त्या संख्येचे मूळ अवयव कोणकोणते आहेत ते बघावं लागतील आणि एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत. तर मित्रांनो आता 110 या संख्येचे एकूण विभाजक किती आहेत ते बघावं लागतील. आता याला काय करावं लागेल, आपल्या 110ला भाग घालावा लागेल. भाग घालावा लागेल की नाही? त्यासाठी काय करावं लागेल, प्रथम आपण 110 काढू. 110, 110चे अवयव पाडायचे आहेत आपल्याला मित्रांनो. 110ला आता काय करू, 2 गुणुले कितीने भाग जातो रे, बेपंचे 10 आणि बेपंचे 10, 55 आले. परंतु 55ला परत 2ने भाग जातो का? परत 55ला 2ने भाग जातो का? नाही जात. 3ने भाग जाईल का रे 110ला? 3 त्रिक 9 आणि 10 नाही जाणार. 4 न 4 2 8 नाही जाणार. त्यानंतर 5 न 5 न जातोय बघा, 5 2 10 आणि 5 2 10. 6ने जाणार का? 6ने जाणार का भाग? 6 1 6 राहिले 5, नाही जात. 7ने पण नाही जात मित्रांनो.
8ने पण नाही जाणार, 10ने जाईल बघा. 10 एके 10, 10 एके 10, बरोबर की नाही? 11 एक नाही, 11 एके 11. बघा 11 एके 11. आता असं हे झालं, काय झाले आपले अवयव झाले. 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या, 110 या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या विभाजकांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त, हा प्रश्न विचारला आहे. आता काय करावं लागेल मग आपल्याला? आता मूळ अवयव काढले आपण. आता मूळ अवयव कोणकोणते आहेत? मूळ अवयव कोणकोणते आहेत रे? 2, 5, 10 आणि 11. आता आपल्याला काय काढायला सांगितले? विभाजकाची संख्या काढू. आता विभाजक 110चे विभाजक कोणकोणते आले मग? 1 आलं, 2 आलं, 5 आला, 10 आले, 11 आले, 22, 55 आणि 110. बघा आता 1 2 3 4 5 6 7 8, 8. तर मित्रांनो काय होते, आपल्याला काय सांगितलं, 110 या संख्येच्या एकूण विभागाची संख्या ही त्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर बघा हे किती झाले, 4 झाले आणि हे किती झाले, 11. 11मधून 4 गेले, 5ने जास्त आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 3 उत्तर आपलं बरोबर आहे. पर्याय क्रमांक आपलं काय असणार आहे, 3 हे उत्तर बरोबर आलेलं आहे. त्यानंतर आता सहावा प्रश्न घेऊया. 60चे विभाजक कोणकोणते आहेत? आता 60चे विभाजक आपल्याला काढायचे आहेत मित्रांनो. कोणकोणत्या संख्येने 60ला भाग जातो हे काढायचे आहे. तर बघा इथे जर पर्यायानुसार गेलं तर 2 3 5 6 10. आता इथे खूप मोठं जाते, 60चे विभाग जास्त होते मित्रांनो. 30 दोन्हीच इथे किती 20 किती 600 होते, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. बघा 2 नंबरचा पर्याय बघा 1 2 3 4 5 6 7 हे पण खूप मोठा गुणाकार होतोय, त्याच्यामुळे बी नंबरचा सुद्धा पर्याय येणार नाही मित्रांनो. बे दोन्ही 4 आणि 4 त्रिक 12 आणि 12 पंचे 60 इथे असू शकतं मित्रांनो. आता बघ, परंतु इथे बघा 60चे 2 बे त्रिक 6 आणि 6 10 60, म्हणजे आपला डी नंबरचा पर्याय काय येणार आहे, बरोबर येणार आहे मित्रांनो. म्हणजे 60चे आपल्याला काय सांगितले, विभाजक विचारलेले आहेत. त्यानंतरचा 60चे मूळ अवयव आहेत. आता बघा 60चे मूळ अवयव, 60चे मूळ अवयव काय असणार आहेत मित्रांनो? बघा 1 गुणिले 2 बे एके बे, बे त्रिक 6, 6 10 60, म्हणजे मूळ अवयवसुद्धा आपले काय असणार आहेत, 1 नंबरच्या पर्यायामध्ये बरोबर असणार आहे मित्रांनो, यानुसारच आहे. त्यानंतर बी नंबरचा पर्याय तर चुकीचाच असणार आहे, सी नंबरचा सुद्धा चुकीचा असणार आहे आणि 4 नंबरचा डी सुद्धा चुकीचा असणार आहे मित्रांनो. त्यामुळे हे सोपे प्रश्न आहे, त्यामुळे पटपट घेत आहे. त्यानंतर बघा दोन प्रौढ माणसांच्या, दोन दोन प्रौढ माणसांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे. बघा, दोन प्रौढ माणसांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार किती आहे? 770 आहे. त्यांच्या वयांची बेरीज डॅश डॅश वर्षे असेल. आता बघा, दोन प्रौढ माणसाचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार विचारला आहे. संख्यांचा गुणाकार किती आहे? 770 आहे. त्यांच्या वयांची बेरीज आपल्याला काढायची आहे. तर कशा प्रकारे काढावं लागेल? तर मित्रांनो, आपल्याला काय करावं लागेल? दोन प्रौढ माणसाची वय सांगितलेले आहेत ना, तर दोन प्रौढ माणसाची वय दर्शवणाऱ्या संख्येचा गुणाकार किती 770 सांगितला आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती सांगितली? काढाय सांगितली आपल्याला. मग प्रौढ माणसांची वय दर्शवणार म्हणजे प्रौढ माणसं म्हणजे किती कसे येणार आहे? प्रौढ माणसांच्या वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे. तर आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहेत की त्यांचा गुणाकार किती असणार आहे? 770 असणार आहे, बरोबर की नाही? तर मित्रांनो, काय करावं लागेल आपल्याला? मी सर्व संख्येचं बेरीज करून काढलेलं आहेत. या 770ला सगळ्यात मोठ्या संख्येने 1 ते 100च्या 35ने भाग जातो मित्रांनो. त्याचे जर अवयव पाडले आपण तर आपल्याला काय येणार आहे? 35 ही संख्या येणार आहे. एक संख्या काय येणार आहे आपली? 35 संख्या येणार आहे मित्रांनो. आणि दुसरी संख्या कोणती येणार आहे? 22 ही संख्या येणार आहे. आणि 22 आणि 57ची जर बेरीज केली तर 57 हे उत्तर येणार आहे मित्रांनो. आणि गुणाकार केला तर 770 येणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर क्रमांक काय असणार आहे मित्रांनो? 3 नंबरचा 57 हा पर्याय क्रमांक असणार आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या प्रौढ माणसाची वय दर्शवणाऱ्या कोणता 35 आणि 22 हे दोन पर्याय येणार आहेत आणि त्यांची बेरीज आपल्याला 57 ही बेरीज येणार आहे मित्रांनो. त्याची डिटेल व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवेन. आता थोडीशी घाई असल्यामुळे आपण पुढचा प्रश्न घेत आहेत. बत्तीचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. आता बत्तीचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आपल्याला तर माहितीच आहे. तर आपण बेरीज गुणाकार करून बघूया. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 आणि 16 दोन्ही 32. पहिल्याच पर्यायामध्ये आपलं उत्तर समजलेलं आहे. त्यामुळे आपला उत्तर क्रमांक काय येणार आहे मित्रांनो? ए नंबरचा येणार आहे. 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आहे. बघा, 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज किती आहे आणि किती येणार आहे मित्रांनो? 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज करा. 8चे पहिले 4 गुणित बघा. तर मित्रांनो, 8चे पहिले गुणित कोणकोणते आहेत? तर 8 आहे, त्यानंतर 16 आहे, त्यानंतर 24 आहे आणि 32 आहे. जर बेरीज केली तर आपला 80 येत आहे. म्हणजे आपला उत्तर क्रमांक काय येणार आहे? 8चे गुणित कोणते आहेत? तर 80. 8च्या गुणिताच्या बेरीज किती आहे? तर 80 आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, 3 आणि 5 यांचे गुणित असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्येची संख्या किती? बघा, 3 आणि 5 यांचे गुणित असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्येची संख्या किती? तर 3 आणि 5चे गुणित असलेल्या पहिल्या नैसर्गिक संख्येचे गुणित येत आहे मित्रांनो 7 येत आहे. त्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? सी नंबरचा येणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा मित्रांनो. जर या प्रश्नामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला या प्रश्नाचे सविस्तर असं उत्तर काढून तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही कमेंट करत जावा. जर तुम्ही कमेंट केली तर तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 4.1चा स्वाध्याय घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ नक्की आवडला तर शेअर करा. धन्यवाद.